Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना त्रिदेव म्हटलं जातं. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतले. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे. तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला भगवान दत्तात्रेय यांचा जन्म झाला. त्यामुळे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी दत्तजयंती साजरी केली जाते आणि यंदा 26 डिसेंबर 2023 रोजी दत्तजयंती साजरी केली जाईल. या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अंश असलेल्या भगवान दत्तात्रेय यांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रेय यांनी आपल्या जीवनात 24 गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या 24 गुरूंमध्ये मनुष्यासोबतच विविध पशुपक्षी यांचा सुद्धा सहभाग होता. गुरुचरित्राचं जे पारायण आहे ती अतिशय उच्च कोटीची अशी सेवा मानली जाते श्री दत्तगुरूंची. आणि जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं तर याच्यामुळे जे आपल्या मनातली कितीही कठीणातली कठीण इच्छा जरी असेल तर ती सुद्धा पूर्ण होते. जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र जरी वाचायला नाही शक्य झालं तरीसुद्धा किमान 14वा अध्याय आणि 18वा अध्याय जरी तुम्ही वाचला तरीसुद्धा तुमच्या कोणत्याही इच्छा असतील त्या पूर्ण होणारच आहेत. गुरुचरित्रातला 14वा अध्याय आणि 18वा जो अध्याय आहे तो गुरुचरित्रातला मेरुमणी मानला जातो. आणि म्हणूनच जो आहे किमान हा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय जो आहे तो आपल्याला नक्की वाचायचा आहे. असं केल्यामुळे आपली इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होणार आहे. औदुंबराचं जे झाड म्हणजे उमराचं जे झाड असतं त्याच्यामध्ये दत्तगुरूंचा वास असतो आणि जर आपल्याला दत्तगुरूंची पूजा करायची असेल, सेवा करायची असेल तर आपण जर उमराच्या झाडाची पूजा केली तरीसुद्धा आपल्याला त्याचा कित्येक पटीने शुभ असा फायदा मिळत असतो. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल तर दत्तगुरूंच्या शेजारी एक गाय उभी असते, त्याचबरोबर 4 कुत्रे असतात. आणि म्हणूनच जर आपण कुत्र्याला ही एक वस्तू खायला दिली त्याच्यामुळे जे दत्तगुरूंचे आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद मिळणार आहे, त्यामुळे जे आहे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व अडचणी, सर्व संकट तर दूर होणारच आहे, त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्यही नष्ट होणार आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे, मी सेवाच म्हणेन. जर ती आपण केली तर त्याच्यामुळे जे आहे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
दत्त जयंतीच्या दिवशी दत्त तत्व ह्या भूतलावर 1000 पटीने जास्त प्रमाणात असतात. त्याच्याचमुळे जर अशा अतिशय शुभ तिथीवर जर आपण काही विशेष उपाय केले किंवा काही सेवा केल्या तर त्याचा फायदा आपल्याला खूप चांगला हा मिळत असतो. दत्तगुरूंच्या फोटोमध्ये जे आहे दत्तगुरूंच्या मागे उमराचं झाड असतं, त्याचबरोबर दत्तगुरूंच्या मागे एक गाय असते आणि त्याचबरोबर त्यांच्या अवतीभोवती 4 कुत्रे असतात. तर दत्त जयंतीच्या दिवशी उमराच्या झाडाला, गाईला आणि कुत्र्यांना ह्यांची सेवा करण्याला खूपच महत्त्व आहे. उमराच्या झाडाला असं म्हटलं जातं की दत्तगुरूंचं साक्षात निवासस्थानच आहे. त्याचबरोबर गोमातेच्या सेवेला अनन्यसाधारण महत्त्व आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि त्याचबरोबर कुत्रा म्हणजे साक्षात कालभैरवाची स्वारीच आहे. आणि दत्तगुरूंजवळ असणारे हे 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आहेत. ते म्हणजे ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद. आणि म्हणूनच या दिवशी कुत्र्याची सेवा करण्याला, कुत्र्याला काही खायला देण्याकरता अतिशय महत्त्व आहे. तर चला जाणून घेऊया आपल्याला ती कुत्र्याला कोणती वस्तू खायला द्यायची आहे. म्हणजे फक्त दत्त जयंतीच्याच दिवशी नाही, एरवीसुद्धा कुत्र्याला खाऊ घालण्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपल्या कुंडलीमधले असलेले राहू, केतू, शनी हे ग्रह आहेत, त्याच्या दोषांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. पण दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. तर आपल्याला काय करायचं, थोडंसं कणिक घ्यायचं आहे, त्याला मळायचं आहे, त्याच्यामध्ये मीठ वगैरे काही नाही घालायचं आणि त्याची एक छान आपल्याला चपाती बनवायची आहे आणि तिला तुपाने वगैरे छान आपल्याला परतवून अशी छान पोळी तयार करून घ्यायची आणि त्याच्यावर एक छोटासा आपल्याला गुळाचा खडा ठेवायचा. जास्त गोड पण कुत्र्याला द्यायचं नसतं, मग थोडासा छोटासा खडा जो आहे गुळाचा आपल्याला त्या पोळीवर ठेवायचा आहे. त्यानंतर ती पोळी एका प्लेटमध्ये ठेवायची आणि आपल्या देवघराजवळ घेऊन जायचं. आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची फोटो किंवा मूर्ती असेल, गणपती बाप्पांची फोटो असेल किंवा माता लक्ष्मी आहेत, श्रीहरी विष्णू आहेत, ह्यांचं जे मूर्ती किंवा फोटो असेल त्यांच्यासमोर जे आहे आपल्याला हे जी पोळी आहे ही ठेवायची आहे. आणि तिथेच बसून जे आपल्याला सर्व देवी देवतांना प्रार्थना करायची, गुरुदत्तांना प्रार्थना करायची की आपल्या आयुष्यामध्ये ज्या पण समस्या आहेत, ज्या पण संकट आहेत, ज्या पण अडचणी आहेत, त्या म्हणजे आर्थिक असो, शारीरिक असो किंवा मानसिक असो, त्या सर्व दूर झाल्या पाहिजेत आणि आपल्या घरामध्ये कायम सुख समृद्धी नांदली पाहिजे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ती पोळी उचलायची आहे आणि ती पोळी आपल्याला म्हणजे आपल्या घरी कुत्रं असेल त्यालासुद्धा देऊ शकतात किंवा बाहेर रस्त्यावर तुम्हाला कोणताही कुत्रा भेटेल, म्हणजे कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही पोळी देऊ शकतात खायला. तो काळाच आहे कुत्रा, पांढराच, असं काही नाही, कोणत्याही कुत्र्याला तुम्हाला ही पोळी खायला द्यायची आहे. नमस्कार करायचा आहे त्या कुत्र्याला सुद्धा आणि तिथे उभं राहून सुद्धा पुन्हा आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे.
जर आपण कुत्र्याला ही वस्तू खायला दिली त्याच्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारे राहू, केतू, शनी हे जे ग्रह आपल्याला त्रास देत असतात त्याचा त्रासापासून आपल्याला मुक्तता मिळते. कारण कुत्र्याला वस्तू खायला दिल्यामुळे जे शनी महाराज अतिशय आपल्यावर प्रसन्न हे होत असतात. आणि दत्त जयंतीच्या दिवशी जर ही उच्च कोटीची सेवा आपण कुत्र्याची केली तर त्याच्यामुळे दत्त महाराजांची सुद्धा आपल्यावर अखंड कृपा होते आणि त्यांची जर आपल्यावर कृपा झाली तर आपल्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा दत्तगुरु स्वयं पुऱ्या करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल, सगळ्यांना ही सेवा करायची संधी मिळेल. हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.